सो एवढंच घ्यायचं का अजून टाकायचं?
नमस्कार, नर्मदे हर.
नाही, एवढं बस बस झालं.
ट्रेमध्ये छोटी छोटी रोपं घेऊन ती कशी लावायची याचं प्रात्यक्षिक आपल्याला रघुनाथ ढोले गुरुजी दाखवत आहेत.
बिया कोणत्या सांगा.
आपण आलेलो आहोत आपल्या रोपवाटिकेमध्ये. श्रीनर्मदामाई देवराई हिची रोपवाटिका आहे. आपण आधी एक ट्रे घेतलेला आहे. हा या ट्रेमध्ये अशा पद्धतीनं भुसा घेतलेला आहे.
हां, ते वड टाका.
आता या वडाच्या बिया आहेत, या बिया अशा टाकायच्या.
ते वड आहे.
हे देखो रे अक्का, विरळ विरळ अशा बिया टाकायच्या. अशा पद्धतीने या बिया टाकायच्या.
ते फार कमी टाकायचं, कारण काय याच्यात फार नाही तर खूप उगवतं, मग काढायला त्रास.
थांबा, कमी कमी.
हे झाल्यानंतर असं भुसा टाकायचं.
वर पण टाकायचं.
ते झाकून टाकायचं.
वरून असा भुसा टाकायचा.
पेरल्यासारखं करायचं ना.
हे पाणी लिहा रे, जा पाणी लिहा.
एक डबड भरला ना.
भर डबडं, हो बडं बडं लिहा. आतापर्यंत 378 देवराई उभ्या झाल्या सर आपल्याबरोबर. ही आपली 378, 387, 387 क्रमांकाची देवराई ही आपली आहे.
ते 387. हा ना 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 ना
387 क्रमांकाची देवराई. हे नानाचं वृक्ष आहे. ती चिठ्ठी लावा नानाची, आपण चिठ्ठ्या लिहिल्यात.
घेऊन येतो मी.
हा नाना नावाचा वृक्ष आहे. नाना याती तरुवर, पुष्पवाटिका अपार.
ते भरा भरा.
सांडू नको दिनेश, दुर्मिळत बिया या. शाबाश. आता याच्यावरती आपण परत भुशाचा एक थर देणार. नको सांडू रे भाऊ. अरे हां, आता हा भुसा परत टाकायचा असा. घे दोन्ही हाताने बसा बसा टाकायचा.
ना ना असं ठेवलं.
थांबा, पाणी मारल्यावर टाका नाव. आता सोबत राहू दे. आणि हे लावून झालं सर, पाणी मारूया ना.
हो नाही, अजून एक असं टाका.
एक घ्या अजून, कुठलं घ्यायचं? आता आपण तिसरं बीज लावतोय ते आहे. मध्ये जागा ठेवूया अशी.
हां, आपला तामण आहे.
तामण, आपल्या महाराष्ट्राचं राज्यपुष्प तामण. या तामणचं झाड आता कसं लावायचं आपण बघतोय ट्रेमध्ये. ट्रेमध्ये आपण आधी
भुसा जर जास्त टाका बरं नंतर मिळाला.
हां भुसा थोडा जास्त टाक. आता आपण कमी टाकलाय सध्या.
बाबा आले बाबा.
परिक्रमावासी येत आहेत. शुभ संकेत. नर्मदे हर. आ जाओ आ जाओ.
तामणच्या बिया टाकल्या. आता वरनं भुसा टाकतोय दिनेश आणि त्याच्यावरती पाणी मारायचं. सर, एकदा पाणी मारायची पद्धत पण आम्हाला दाखवून द्या.
एक झालं की मग आधी सगळं बी टाकून घेऊ.
एकदा हे
टाका.
आता अशा पद्धतीनं सगळीकडे भुसा टाकून झालेला आहे. भुसाचा खालीवर थर, मध्ये बीज असा आहे. आता पाणी द्यायची पद्धत बघून घ्या. अशा पद्धतीनं आपल्याला पाणी द्यायचं. पुन्हा उलटं करायचं लगेच. जे बडली अरे बड
म्हटलं भर रे.
बिया बाजूला घे. नर्मदे हर, नर्मदे हर. याच्यातनं अक्षरशः शेकडो झाडं तयार होतात. टाक पाणी, टाक पाणी, धरायचं मागं. हां, टाक.
जोरात जोरात.
जोरात टाकायचं पटपट.
अरे असं जमा नाही झालं.
अरे बिया वाहून जातात. हां, पटपट.
असं जोरात जोरात मारायचं.